नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र राजेश दिवटे. मित्रांनो, खरं तर परवा परवा एक पुण्यामध्ये फार मोठं प्रकरण घडलं. खरं तर एका दारूच्या नशेमध्ये एका मोठ्या बापाच्या पोराने दोन युवकांना उडवलं, एक युवती आणि युवकाला उडवलं. खरं तर ह्या गोष्टीचं एवढं मोठं मीडियाने भांडवल केलं, खरंच खूप मोठं भांडवल केलं. त्यानंतर विरोधकांनी सुद्धा हा प्रश्न लावून धरला. खरं तर ह्या अगोदरही असे अनेक प्रकरणं घडलेले आहेत, ना तिकडे कोणी लक्ष दिलंय ना त्याच्याकडे कोणी पाहिलंय. परंतु नेमका तो कालचाच मुद्दा, खरं तर तो प्रकरण मोठं होण्यामागचं कारणही त्या मुलाचे वडील खूप मोठे करोडपती, फार मोठे बिझनेसमॅन आहेत, त्यात थोडासा राजकीय हस्तक्षेप वगैरे अशा छोट्या मोठ्या कमेंटसुद्धा झाल्या. खरं तर हे प्रकरण काही दिवसानंतर पुन्हा मावळेल, पुन्हा जे चाललंय ते चालेल, सगळ्या गोष्टी चालू राहणार पुढे भविष्यात सुद्धा. परंतु आज घडीला ह्या प्रकरणावर एवढी मोठी चर्चा चालू आहे की देशातली सर्वात मोठी मीडिया ह्या प्रकरणाच्या मागे लागली. असं झालंय तसं झालं, याच्या वडिलाला पकडलं, आजोबाला पकडलं, असं केलं तसं केलं. बरं, काही सामाजिक कार्यकर्ते किंवा काही विरोधक लोक निबंध स्पर्धा पुन्हा चालू केल्या त्याच्यावर. आता ते त्यांचा कोर्टातलं मॅटर आहे, काय झालंय सगळ्या गोष्टी सगळ्यांनाच माहीत आहे की तो मुलगा अठरा वर्षी त्याला वय पूर्ण नाहीये किंवा अमुक तमुक बऱ्याच गोष्टी त्याच्याकडून तो घडलाय, गुन्हा झालाय, कसं झाला ते त्याला सगळ्यांनाच माहीत आहे. परंतु ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये एक चर्चा करण्याचा मुद्दा राहिला तो म्हणजे निबंध. खरं तर हे निबंध आपण शाळेत असताना लिहिला जायचा. निबंध हा शब्द खूप दिवसानंतर ह्यावेळेस कानावर आला, हे सगळ्यांच्याच कानावर पडला असेल, शाळेतल्या मुलांसाठी हा नवीन नाहीये. परंतु त्या केसेसमधून हा निबंध शब्द बाहेर पडला आणि सर्वत्र इकडे फोपवला. मग कोणी काही आपापल्या पद्धतीने कमेंट चालू केल्या की आम्ही निबंध लिहून दिला तर आम्हाला माफ होईल का ॲक्सिडेंट्स, किंवा कोणाला उडवलं तर फक्त निबंध लिहून दिला चालेल का, अमुक तमुक भरपूर काही काही लोकांनी तर ह्याच्यावर स्पर् स्पर्धाच भरवल्या. आज तर पुण्यात काही स्पर्धा बी होत्या म्हणून त्याच्यावर बक्षीस ठेवले. काही लोकनेते असतील किंवा इथे अनेक लोक आहेत, आता मी कोणाचं नाव घेणार नाही, परंतु अशा पद्धतीने हा प्रकरण चालू आहे. खरं तर त्याला हवा बी तेवढ्या पद्धतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून दिली जात आहे. मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे व्हिडिओच्या माध्यमातून, खरंच जो दोषी आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे, कठोर झालीच पाहिजे. मी या मताचा आहे. ज्यांच्यावर अन्याय झाला खरं तर त्या दोन्ही त्या यु युवकाला आणि त्या युवतीला खरंच मी भावपूर्ण श्रद्धांजली सुद्धा अर्पण करतो मी माझ्या संस्थेच्या वतीने. परंतु बाबांनो, जे काही त्या फक्त त्या घटनेभोवतीच हे जे काही सगळं फिरत आहे, कॅमेरा किंवा ह्या सगळ्या गोष्टी फिरत आहेत, हे थोडं थांबलं पाहिजे. मला या पत्रकार बांधवांना विनंती आहे की त्याच्या नातेवाईकाच्या मागे एवढं जे पळत चाललेत ते कव्हरेज कव्हरेज करण्यासाठी थोडंसं माझ्या शेतकरी बापाच्या बांधावर सुद्धा जा.
माझा बाप रोज आतून मरत आहे, पहा जाऊन तिथं. आज कितीतरी शेतकरी लोक आत्महत्या करतायत, त्याला जबाबदार कोण आहे? इथे फक्त गाडीने गाडी गाडीला उडवलेलं आहे, तिथे रोज कितीतरी शेतकरी मरतायत, ते फक्त दिसत नाही डोळ्यांनी, परंतु नकळत त्यांना तिथले सावकार उडवत आहेत, तिथले स्थानिक भ्रष्टाचारी राजकारणी त्यांना उडवत आहेत. अनेकांच्या आज त्यांच्या पिकाला भाव नाहीये. एवढंच नाही तर बाबांनो, बाजारात जर आपण बॅग घ्यायला गेलोत ना त्या बेभरणाची, तर ती खूप महाग झाली आहे. खताची बॅग महाग झाली आहे. मुलीचं लग्न आहे म्हणून वडिलाकडे एक रुपया नाही, सावकाराकडून कर्ज काढून आज काही लोक लग्न करतायत. घर धकत नाहीये काही शेतकऱ्यांचं. एवढी वाईट परिस्थिती असताना माझा शेतकरी जगतोय, तो आतून रोज मरतोय. त्यातले काही लोक तर जीवानिशी जात आहेत सुद्धा, पण तिकडे कोणीही कॅमेरा घेऊन जात नाही किंवा सोशल मीडिया तिकडे जात नाही शेताच्या बांधावर, किंवा त्याच्यावर कोणीही निबंध लिहायची स्पर्धा आयोजित करत नाही. ह्याची थोडी शोकांतिका वाटते मला. खरंच त्या घटनेबद्दल बोलायचं काही नाही, फक्त त्या निबंध विषय निघाला म्हणून मी सांगतोय की ज्याच्यावर खरं निबंध लिहिला पाहिजे त्याच्यावर निबंध लिहिण्याची कोणी स्पर्धा भरवत नाही, त्याच्यावर कोणी निबंध लिहित नाही. खरंच हा प्रश्न आपल्या सगळ्यांना सतावत असेल. हा विषय तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. परंतु बाबा मला जे माझ्या मनात वाटलं ते मी आज तुमच्यासमोर स्पष्ट केलं. खरं तर असा याची पोस्टसुद्धा मी आपल्या फेसबुकला केलेली आहे. खरंच आपण सगळे सुज्ञ आहात, समजतंय प्रत्येक गोष्टीचं राजकारण किती करायचं किती नाही करायचं समजलं पाहिजे. ज्या गोष्टीचं करायला पाहिजे त्या गोष्टीचं अजिबात केलं जात नाही, ज्याचं नाही करायला पाहिजे त्याचं अजिबात भरपूर केलं जातं. ही फार मोठी शोकांतिका आहे असं मला वाटतंय. कोणी लोकप्रतिनिधी कोण्या बांधावर जाऊन आंदोलन करत नाही की आज इथला शेतकरी मेला आहे, आज अमुक झाले, आज तमुक झाले. मित्रांनो, फार प्रचंड वाईट परिस्थिती दिसत आहे सध्या वातावरणात. अनेकांच्या वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पोस्ट येत आहेत. खरं तर कोणी याला सरकार जबाबदार धरतं, कोणी कोणाला जबाबदार धरतं. मला कोणालाही नाव नाही ठेवायचे. आपण सगळे सुज्ञ आहात, आपल्या सगळ्याला समजतंय यंत्रणा काय करते, कोण काय करते, विरोधक काय करतात, सत्ताधारी काय करतात, सगळ्याला सगळं माहीत आहे. उगाच मला बोलून माझं तोंड मला खराब नाही करायचं. त्यामुळे बाबांनो, आपण जाणकार आहात, सुज्ञ आहात. आहे ती परिस्थिती, त्या परिस्थितीकडे डोळे झाकून नाही तर डोळे उघडे ठेवून बघत आहोत. परंतु मला सगळ्याला एक सांगायचं आहे की माझ्या शेतकरी बापाकडे लक्ष द्या, त्याच्याही जीवनावर निबंध लिहा, जेणेकरून ते करत असलेले काबाड कष्ट, तो करत असलेला काम समाजापर्यंत येईल आणि समाजापर्यंत आल्यानंतर नक्कीच सगळ्या लोकांना, सिटीतल्या आमच्या एशीमध्ये बसणाऱ्या लोकांना कळेल की आपण जो भाकरीचा एक घास खातोय ना, त्या घासामध्ये सुद्धा माझ्या बापाच्या घामाचे थेंब आहेत आणि त्या थेंबानीच तो घास उगवलेला आहे आणि तो आज तुम्ही आरामात सुखात खाताय घरी बसून इथं.